नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली दोनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एक हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे अकरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली एक हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आली दोनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार पाचशे स वीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली तीनशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार वीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.